एक छानसा पूर्ण गळ्याला भरून असा चॉकर आहे. हॅलो नमस्कार, शिलाज मराठी व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे Dadar वेस्टला आणि छानशा ज्वेलरी शॉपला Jayashree collection. या ठिकाणी तुम्हाला खूप सुंदर सुंदर एकदम कलेक्शन भेटणार आहे. मग ते कॉपरचे असतील, 1 ग्रॅमचे असतील किंवा इमिटेशनचे असतील. तर आपण एक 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 बघूया. तर ताई आम्हाला सांगा की तुमच्याकडे कोणते कोणते ज्वेलरी आहे?
आमच्याकडे मायक्रोमध्ये भेटतो, 1 ग्रॅम आहे, कॉपर आहे आणि साध्यामध्ये इमिटेशनमध्ये वगैरे सगळं भेटतो.
अच्छा, म्हणजे इथं आली तर ब्रायडल पूर्ण सजूनच जाईल.
मंगळसूत्र वगैरे ब्रायडल पूर्ण सजूनच जाणारी आहे.
<laughs> सगळ्या गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल आहे.
हो, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे.
म्हणजे मोतीमध्ये पण आहे का?
मोतीमध्ये पण आहे. आपलं कोल्हापुरी साज ट्रेडिशनलमध्ये जे गोल्डन पॅटर्न येतो तो महाराष्ट्रीयन ज्वेलरी ही मायक्रोमध्ये.
अच्छा, महाराष्ट्रीयन ज्वेलरी टोटल ती जास्तच असेल.
हां, महाराष्ट्रीयन ज्वेलरी जी असते ती गोल्डन आणि मोती दोन्हीमध्ये, मोतीमध्ये आणि गोल्डनमध्ये.
अच्छा, मोतीमध्ये पण आहे, गोल्डन मध्ये. ओके, तर आम्हाला थोडक्यात एक दोन साज वगैरे ह्या सेक्शनचे दाखवा.
आता हे जे हे आहे ना ते कोल्हापूरचं फिनिशिंग, म्हणजे पूर्ण कोल्हापुरी टाईप आपल्या ट्रेडिशनल जे दागिने येतात ते गोल्डनमध्ये.
पूर्ण कोल्हापुरी. अच्छा, ओके.
हा वाला गोल्डन आहे, इकडे मोती आहे,
अच्छा, ह्या साईडला बघा, हा महाराष्ट्रीयन पूर्ण सेट आहे, हा मोतीचा आहे आणि या साईडला गोल्ड.
मोतीवाले आहे. पूर्ण महाराष्ट्रीयन सेट आहे. हे मोती, इथे गोल्डन गोल्ड.
तर हे 1 ग्रॅम मध्येच असेल का कॉपर मध्ये?
आता हे मायक्रोमध्ये येतं, copper base micro finishing येतो ते.
micro. Okay, तर आम्हाला थोडक्यात एक दोन दाखवा या सेक्शनचे.
आता याच्यामध्ये जे आहे ना हा आपला पूर्ण गोल्डनचा ट्रेडिशनल लुक आहे.
वाव.
याच्यामध्ये चोकर येतो, कोल्हापुरी साज येतात, मिडलचे 2-3 ऑप्शन्स येतात.
अच्छा, हा पण हा पूर्ण सेट आहे का एक एक घेता येईल?
पूर्ण सेट तुम्हाला सेपरेट एक एक सिंगलही घेता येतो.
एक एक घ्यायचं असलं तरी एक एक पण घेऊ शकतो.
कोणतीही गोष्ट जरी आवडली कोणत्याही सेटमधली एकही घेऊ शकता तुम्ही.
पण जर तुम्हाला असा लुक पाहिजे असेल तर हा पूर्ण मॅच आहे, बघू शकता.
त्याच्यामध्ये ही अशी, हां, ह्याच्यामध्ये चंद्रकोर चोकर वगैरे सर्व अवेलेबल असतात.
अच्छा, हा एक वेगळ्या याच्यामध्ये, यात तुम्हाला थोडं शॉर्ट मंगळसूत्र याच्यात मोतीच्या याच्या सहित आहे. मस्त सुंदर.
मोतीचे आपले,
एक असा एक लावून बघता येईल का कोणता तरी, म्हणजे कसं लावल्यावरती कळेल.
हां बघू शकता
तर हा जो तुम्ही बघू शकता बघा, हा कोल्हापुरी साज आहे. तुम्हाला शॉर्ट पण घेता येईल, एकदम ठुसी पण पूर्ण घालून पण हा सेट करता येईल. आणि हा शॉर्ट मध्ये ना, तर बघा हा असा दिसेल.
शॉर्टमध्ये. याच्यामध्ये जे येतो हा साऊथ पॅटर्न आहे, हा मधला आहे तो साऊथ पॅटर्न आहे.
अच्छा, हा मधला
याच्यामध्ये हा लॉंग सेट येतो, शॉर्ट सेट येतो, कॉम्बो म्हणून पण यूज करू शकता किंवा सेपरेटही तुम्ही घेऊ शकता, एकही सेपरेट घेऊ शकता.
सेपरेट एक पण येऊ शकतात. तर बघू शकतात तुम्ही, हा साऊथचा आहे. आपण आधीचा पाहिला तो पूर्ण महाराष्ट्र. आणि हा कोणता?
हा साऊथमध्ये गोल्डन आहे, याचे हां गोल्डन लुक, याचा कॉम्बोही वापरू शकता किंवा सिंगल सेपरेटही तुम्हाला एकही मिळू शकतो.
अच्छा, पूर्ण गोल्डन, त्याच्यामध्ये दुसरं काहीच नाही. बघा असा दिसेल. बघा साऊथचे जो आकार पण आहे ना तसाच आलेला आहे बघा याचा. सुंदर. तरी अंदाजे यांची कशी प्राइस आहे?
यांचे अंदाजे कॉम्बो सेट घेतलं तर 2500 प्राइस आहे.
2500.
सिंगल जर घेतला तर शॉर्ट 1000 आहे, लॉंगमध्ये 1500 आहे.
ओके, आता आपण हे पुढचं सेक्शन बघू. शॉप खूप मोठा आहे, तुम्हाला आम्ही जवळून कॅमेराने पण दाखवून देऊ, पण आपण एक एक दोन दोन सॅम्पल बघूया. तर आता कोणते येते ठुसीमध्ये?
आता हे आपले चोकर आहेत,
हे कशामध्ये येतात?
हे आपले गोल्डन मायक्रो जे आपली ट्रेडिशनल जे दागिने आहेत त्याच्यामध्ये
हे चॉकरमध्ये येतील का ठुसीमध्ये येतील?
हे ठुशी चोकर
कारण चॉकर दोघं, कारण डिझाईन सगळ्यांच्या अलग अलग आहेत ना.
दोन्ही वापरू शकता.
आणि ज्यांना असं थोडं कमी साईज मध्ये पाहिजे सिंगल, आणि हे
याच्यामध्ये हे सिंगल पेंडंट येते, जे आपल्या नाजूक सावाऱ्यावर वगैरे घालू शकतो ना ते वाला आहे.
ओके,
आणि हे ब्रायडलसाठी वगैरे यूज करू शकतो आपण.
तर बघा असं पाहिजे असेल तर असं. आणि बघा हे कोल्हापुरी साज आहे ट्रेडिशनल मध्ये, आणि सगळ्यांच्या डिझाईन अलग अलग आहेत. बघा जे तुम्हाला आवडत असेल ना आपल्या व्हिडिओमध्ये त्याचा स्क्रीनशॉट काढा, जेही दागिने तुम्हाला आवडतील यापुढचे. आणि आता ह्या सेक्शनचं आपण आता मोतींचं बघू. आता बघा एकदम सुंदरसं आपलं मोतींचं सेक्शन येतंय. तर मोतीच्या सेक्शन मध्ये बघा तुम्हाला हे काय काय आता दोन काढलेले आहेत तुम्ही ठुसीमध्ये
हे आहेत ते मोतीची चिंचपेटी, जी आपली कस्तुरी पेटी साध्यामध्ये जे एक पेटी, दोन पेटी, तीन पेटी अशामध्ये जे चालू होते तेवाला हे चिंचपेटी आहे.
मोतीची चिंच. अच्छा, त्यातलं हे आहे.
आणि हे आहे ते फॅन्सीमध्ये येतात थोडेफार, हां ड्रेसवर वगैरे साडीवर घालू शकता, फॅन्सी घालण्यासाठी चिंचपेटी.
आणि हे अच्छा, एखाद्या ड्रेसवर किंवा साडीवर पार्टीचे एकदम फॅन्सी घालण्यासाठी स्पेशल ही फॅन्सी चिंचपेटी आहे. ओके, आणि हा
हा आपल्या ट्रेडिशनलमध्ये जातो दागिना, ह्याला कोल्हापुरी साज, मोतीमध्येही कोल्हापुरी साज भेटतो.
ओके, तर बघा हा असा मोतीचा हार येईल आणि हे छानसे काप येतील बघा त्याचे.
आणि ही लॉंग हे कर्णफूल आहे, त्याच्यासोबत कानवेली वगैरे.
हे जे आपलं कानवेल पण आहे आणि ही पूर्ण असं गोल राऊंड आपल्या कानाला येते. सुंदर.
ब्रायडलसाठी हा लुक खूप छान आहे.
तर हा ब्रायडलसाठी मोतीचा, एखाद्या नऊवारी साडीवरती स्पेशल तुम्ही मोतीचाही घालू शकतात किंवा गोल्डचाही.
ब्रायडलसाठी यूज करू शकता. नऊवारी साडीवरती स्पेशल मोतीचाही घालू शकता, गोल्डनचाही घालू शकता.
तर हा कसा राहील?
याची मोतीची डायमंडची क्वालिटी आहे.
अच्छा,
मोतीची साली वगैरे काय लगेच जात नाही. डायमंड ही लॉक फिटिंगची आहे. स्टोन पण अगदी अमेरिकन डायमंड वगैरे वापरलेले आहे.
तरी अंदाजे प्राइस कशी राहील?
प्राईस अंदाजे तुम्हाला हे सेट 6000 पासून पुढे चालू होतात.
हा पूर्ण घेतला तर, नाहीतर मग अलग अलग.
पूर्ण घेतलात तर. कोल्हापुरी साज जर घेतलात तर 2800 पासून वगैरे चालू होतो.
ओके,
चिंचपेटी तुम्हाला अगदी 650 पासून स्टार्टिंग रेंज चालू.
घेणारा व्यक्ती तर मॅचच घेतो आणि एखाद्या वेळेला जर एखादी गोष्ट आवडत असेल तर ती कमी कमी रेंजमध्ये आहे.
मॅचच घेतो. हां, एकाच गोष्ट आवडली तर तेही घेऊ शकता, कमी रेंजने घेऊ शकता.
तर त्याच्यात तुम्हाला डिझाईन बघा एवढे आहेत, तुम्ही इथं आल्यावरती तुमच्या ड्रेसवर, साडीवर, कशावरती पण मॅच करू शकतात. बघा सुंदर सुंदर डिझाईन आहेत बघा, जे तुम्हाला पाहिजे मोतीमध्ये आहे आणि गोल्ड मोती सहित आहे. तर असे इथं आल्यावर तुम्ही नवरीसाठी घ्या किंवा तुमच्या स्वतःच्या घरच्या फंक्शनसाठी घ्या. सुंदर आहे. इथं आल्यावरती तुम्हाला अलग अलग प्राइस राहील सर्व दागिन्यांची. बघा हा पण एक सुंदर आहे आणि हा पण एक वेगळा आहे, एकदम वेगळ्या डिझाईन मध्ये बघा. कानातले पण याला हे आहेत, याला नाही आहेत. आता आपण आधी मोतीचे पाहिले, नंतर कोल्हापुरी साज वगैरे सगळे गोल्डचे पाहिले. आता प्रत्येक सेक्शन हे अलग अलग आहे. आता हे 1 ग्रॅमचं आहे, दुसऱ्या साईडला डायमंडचं आहे. तर आता आपण ह्या ठिकाणी बघतो आहे 1 ग्रॅमचे. तर 1 ग्रॅम मध्ये आपण काय काय बघणार आहे?
1 ग्रॅममध्ये मंगळसूत्र येतं, जसं दोन्ही लॉंगमध्ये पण आहे आणि शॉर्टमध्ये पण आहे आपल्याकडे.
शॉर्ट आणि लॉंग दोघं आहेत. ओके, शॉर्ट मध्ये पण आहे ज्यांना छोट्या साईज मध्ये.
हे शॉर्टमध्ये मंगळसूत्र आहेत.
आणि अंदाजे प्राइस कशी असते यांची?
शॉर्टमध्ये घेतलात तर 1800 पासून स्टार्टिंग आहे.
1800 पासून,
हां, लॉंगमध्ये घेतलात तर आपल्या 2800 पासून स्टार्टिंग आहे. हां, त्याच्यामध्ये पण पॅटर्न येतात.
2800 पासून. ओके,
एक 4 लाईनवाले येतात, पिंजरा पॅटर्न येतं. हां, नुसतं अजून दोन लाईनवाले पण येतात आपल्याकडे. प्लस हो, सगळे अलग.
अच्छा, सगळ्या अलग अलग डिझाईन आहे, प्राइस थोडीशी कमी जास्त राहील.
हां, कमी जास्त आहे प्रत्येकाची प्राईस.
आणि हे काय येतं आपलं?
हे नेकलेस येतात, ह्याला राणीहार म्हणतात. हे ती राणीहार म्हणतात ह्याला.
हा कोणता हार? राणी हार.
हे 2800 पासून स्टार्टिंग आहे. 2 layer, 3 layer, 4 layer, 5 layer असे प्रत्येकाची वेगवेगळी प्राईज आहे.
ओके ओके, लेअर नुसार प्राइस राहील. तर याची किती?
ह्याची तुम्हाला ही 3200ची आहे, 5 लेअर आहे म्हणून.
म्हणजे हे वेगळं.
आणि हा वेगळा आहे, लॉंग सेट वेगळा आहे, शॉर्ट सेट वेगळा आहे.
अच्छा,
प्रत्येक सेटवर कानातले पण मिळतील तुम्हाला. लॉंग सेटवर पण कानातले आहेत, शॉर्ट.
हा किंवा आवडीचे थोडेसे घेता येतील.
हां हां, हो हो, तो गरज नाही आहे.
आणि हा पूर्ण सेट घ्यायचा राहिला तर चांगलाच
हे आम्ही सेट करून दाखवण्यासाठी म्हणून आम्ही लावलेला आहे ते नेकला.
करूनच ठेवलेला आहे
हा लॉंगमध्ये येतो हार, हा नेकलेस येतो, हा शॉर्टमध्ये नेकलेस येतो.
नेकलेस.
ह्याच्यावर पण कानातले येतात, शॉर्टवर, लॉंगवर पण कानातले येतात.
अच्छा, म्हणजे याच्यावरती पण आहे आणि याच्यावरती पण आहे.
हो हो हो, दोन्ही ह्याच्यावर आहे.
म्हणजे तुम्ही हा पूर्ण सेट घेता, तुम्हाला हे दोघं गोष्टी भेटतील. आणि इथं आल्यावरती तो बघू शकता तुम्ही किती छान छान अलग अलग लेअर मध्ये तुम्हाला सगळ्या चेन मध्ये पण भेटतील, सगळ्या प्रकारचे हार, नेकलेस, मंगळसूत्र सगळे.
बांगड्या पण आहेत 1 ग्रामच्या आपल्याकडे.
तर बघू शकता तुम्ही, हा एक छानसा पूर्ण गळ्याला भरून असा चॉकर आहे आणि आपण तर छोटे मोठे तर पाहिलेलेच आहे आणि त्याबरोबर तुम्हाला बांगड्या पण घेता येतील. बघा सुंदर त्यांनी लावून पण ठेवलेले आहे. आणि ज्यांना छोट्या साईजमध्ये पाहिजे असेल बघा, ज्यांना असं मोठा आवडत नसेल तर हा एक मोठा आपण असं लावून पाहिलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी की कसा दिसेल. हा कसा असेल अंदाज?
हा 4,500 होतो.
4500. त्यानंतर बघा जेंट्सच्या पण चेन वगैरे आहे, जाड आहे, बारीक आहे, ब्रेसलेट पण आहे. इथं आल्यावरती कडे पण भेटतील तुम्हाला अलग अलग प्रकारचे. शॉपमध्ये आल्यावरती तुम्हाला तर भेटणारच आहे, कारण आपण आलेलो आहे छानशा शॉपला, Jayashree collection. आपण छानसं कुंदन डायमंड, आणि हा कोणता आहे?
हे मेहंदी पॉलिश आहे, मेहंदी फिनिशिंग आहे.
मेहंदी फिनिशिंग, हे नवीनच ऐकायला भेटतंय बघा, खूप सुंदर आहे, वेगळाच आहे बघा.
हो, नवीनच आले.
डायमंड पण वेगळा कलर वाटतो किंवा असा गोल्ड पण वाटतो. तर हा मेहंदी फिनिशिंग हे नवीन नाव आपल्याला पाहायला भेटलंय. आणि हा कशामध्ये येतो?
ते पण त्याच्यामध्येच आहे.
अच्छा, हे दोघं.
हो.
अच्छा, आणि हा आता आपल्याला समजतोच आहे डायमंडमध्ये. तर हा कितीला आहे आणि हा कितीला आहे?
हा 2800ला आहे.
अच्छा, पूर्ण सेट कानातले सहित. आणि
ह्याची प्राईस हा 2950.
हा कोणता आहे?
हा 7500ला आहे कुंदनमध्ये.
हा कुंदनमध्ये येतो. हे बघा, हा कुंदनचा मस्तपैकी सुंदर डिझाईन मध्ये तुम्हाला पाहायला भेटतोय. आणि हे ज्यांना मोठे नाही आवडत डायमंडचे त्यांच्यासाठी स्पेशली तर गोल्डन मध्ये पण आहे, सिल्वर मध्ये पण आहे. आणि हे कोणते कॉपर मधले आहेत का?
नाही, हे रोज गोल्डमध्ये.
कोणते?
रोज गोल्डमध्ये.
रोजवर्ड. हे पण नवीन नाव आहे बघा. याचा कलरच वेगळा वाटतोय. जसे आपले डायमंड व्हाईट असतात किंवा असे गोल्डन टाईप असतात, हे वेगळेच आहे. तर ज्यांना छोट्या साईज मध्ये पाहिजे असतील बघा अलग अलग डिझाईन मध्ये, तर हे तुम्हाला इथं आल्यावर भेटतील. यांची प्राइस अंदाजे?
1000 पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, हे जे छोटे साईजचे 1000 पासून स्टार्ट.
छोट्या साईज आहे.
आणि हा तर ब्रायडलचा पूर्ण सेट आहे हा.
हे ब्रायडलचे,
तर बघा,
ते रेंटवरती पण जाऊ शकतात, रेंटवरती पण जातात ते.
अच्छा, ह्या शॉपमधून रेंटवरून पण जातात.
रेंटवरती पण जातात.
तर बघू शकतात हे जे तुम्हाला दिसत आहेत हे रेंटने पण देतात जयश्री शॉपला, Jayashree collection. तर यांचा नंबर आणि पत्ता आपण देणारच आहे. यांचा नंबर आणि पत्ता आपण देणार आहे स्क्रीनवरती. तर त्यांनी सांगितलं आपल्याला की रेंटवरती पण तुम्हाला भेटून जातील, ब्रायडलचेच फक्त ना?
हो, कुंदनचे.
ओके, फक्त ब्रायडलचे. तर इथं आल्यावरती बघा तुम्हाला कॅमेऱ्याने आम्ही फिरवतो आहे. जर तुम्हाला आवडले असतील तर शॉपला नक्की फोन करा, म्हणजे तुम्ही इथं येऊन घेऊन जाऊ शकता. तर आता आपण पाहिले डायमंडचा नेकलेस पाहिला, कुंदनचा पाहिला, तर त्याप्रमाणे तुम्हाला बांगड्या सुद्धा भेटणार आहे सुंदर सुंदर अलग अलग पॅटर्न मध्ये. तर ह्या कोणत्या आल्या आपल्या?
रोज गोल्डमध्ये आहेत ते. रोज गोल्ड, हां, रोज गोल्ड.
रोज गोल्ड. वा, ही आहे Rose gold.
हे गोल्डमध्ये, गोल्डमध्ये,
आणि आपली ही गोल्डमध्ये आणि ही कुंदनमध्ये.
कुंदनमध्ये.
तर बघा इतक्या सुंदर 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 डिझाईन आहेत आणि अलग अलग बॉक्स आहे. अलग अलग बॉक्समध्ये तुम्हाला गोल्ड, सिल्वर सगळ्या प्रकारच्या भेटतील. आणि इथं बघा ह्या तुम्हाला दिसतंय, आल्यावरती तुम्हाला चॉईस करता येईल. तर बघा हे आपण एक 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 फक्त काढलेले आहे. तर हे बघा हे कडेमध्ये आहे, ज्यांना असे छान छोट्या नाजूक साईजमध्ये, मोठ्या साईजमध्ये तुम्हाला जे आवडतील. बघा मध्ये एक डिझाईन दिसते, असे जर पाहिजे असतील तर हे कसे असतील डिझाईननुसार अलग अलग?
450 पासून स्टार्टिंग.
450 पासून, म्हणजे साईजनुसार ना?
हा, साईज
ओके. समजा आता हे छोटं घ्यायचं असलं तर
450 पासून स्टार्टिंग.
स्टार्टिंग 450. ओके. तर बघा इथं आल्यावरती तुम्हाला अंगठी किंवा कडे किंवा जेही दागिने आहे सगळे ह्या ठिकाणी भेटून जातील. शॉपला या, व्हिजिट द्या छान छान. Jayashree collection, Dadar वेस्टला. प्रत्येक सेक्शन अलग अलग आहे. तुम्हाला वाटेल इथं आल्यावरती कुठेही दागिने घेतले तर तुम्हाला ते समजणार नाही, यावं लागेल प्रत्येक सेक्शनमध्ये. आता हे जे सेक्शन आहे हे वेगळं आहे. हार मात्र तुम्हाला दिसत आहेत पण ते अलग अलग याच्यावरती बनवलेले आहेत. आपण मागचं डायमंडचं पाहिलं, नंतर मोतींचं पाहिलं, नंतर गोल्डचं पाहिलं. आता आम्हाला सांगा की हे कोणते आहेत?
हे कॉपर बेस आहे, ब्रास आहे.
ब्रास कॉपर बेसमध्ये.
हां. हो.
ओके. आणि हे आपले महाराष्ट्रीयन ज्वेलरीज ह्या दोघं तिघं.
हो.
आणि हा कोणता आहे?
हा LCD stone आहे. हे तुम्ही वेस्टर्न किंवा आपल्या साऊथ पॅटर्नमध्ये किंवा कशामध्ये घालू शकता. हे LCD stone.
अच्छा, म्हणजे आपलं महाराष्ट्रीयनमध्ये तर नाहीच आहेत. हे आपले महाराष्ट्रीयन दागिने, यांचे नावं काय आहेत आता सांगून द्या.
हे कॉपर बेसमध्ये ट्रेडिशनल आहे. हा चोकर आहे, हा कॉपर लॉंग आहे, हा एक मिडल लेंथला आहे.
अच्छा. आणि यांचा सेटचा प्राइस आणि सिंगलची काय प्राइस असेल?
हा सिंगल घेणार तर तुम्हाला 1800ला पडेल पर पीस. हा लॉंगमध्ये घेणार तर हा तुम्हाला 3000ला पडेल.
अच्छा अच्छा.
अशामध्ये तुम्ही कॉम्बो घेणार तर कॉम्बोमध्ये तुम्हाला 3800 पासून स्टार्टिंग आहे. फक्त हे, हे आणि याचे झुमके.
ओके, हे तीन घेतले तर.
हो, तर तुम्हाला 3800 मध्ये स्टार्टिंग आहे.
ओके. तर बघा सुंदर सुंदर हार अलग अलग याच्यात आहे. आणि बघा तुम्ही हे जे सगळे दागिने बघतायत ना, यांच्या डिझाईन वेगवेगळ्या आहे. तर इथं बघा तुम्ही साऊथच्या पण आहे आणि सगळ्या आहेत, आणि चोकर पण आहे, अंगठ्या पण आहे, सगळ्या याच्यामध्ये येतं ना. हे एक आम्हाला नवीन दिसतंय, हे दाखवा ना त्या साईडचे. बघा हे एक आपल्याला एक नवीनच वाटतंय. हे जरा फॅन्सी मंगळसूत्र आहे का?
हो,
दाखवा बरं एक, आपण एक घालून पण बघू. आपण तर एक घातलेलीच आहे, साधी घातलेली आहे. आणि तुम्हाला जर असं फॅन्सी मध्ये पाहिजे असेल तर बघा सुंदर मंगळसूत्र. हे कितीला असेल?
1600 रुपयाला.
1600. हे कशामध्ये येईल?
हे पण ब्रासमध्येच आहे, काळं वगैरे पडत नाही.
ब्रास मध्ये. अच्छा, हा कॉपर मध्ये.
या कॉपरच्या माळा आहेत. हो, या कॉपरच्या युनिक माळा आहेत.
ओके. आणि ह्या अंगठ्या
या अंगठ्या आहेत आणि हे आपल्या बांगड्या आहेत. 6 पीस, 2 पीस, 4 पीस अशामध्ये आहेत.
कॉपर मध्येच आहे.
हो, ब्रायडल सेटमध्ये मिळेल तुम्हाला
ओके. आणि हे आपले सगळे प्रकारचे ठुसीमध्ये सगळे डायमंडचे पण आहे आणि मोतीचे पण आहे.
ज्वेलरी. हो हो.
ओके.
तर इथं जेव्हा येणार तुम्ही, तुम्हाला माहीत पाहिजे की आपल्याला कोणते दागिने घ्यायचे आहे, तर तुम्ही विचारा आणि त्या त्या सेक्शनला या. तिघ चारी बाजूला तुम्हाला अलग अलग सेक्शन भेटेल. आता आपण पुढचं बघू.
लॉंग मंगळसूत्रामध्ये हे कॉपरचे आहे मंगळसूत्र.
हे कॉपरमध्ये पण एक कितीला आहे अंदाज?
हा, कॉपरमध्ये हे 750 पासून, 350 पासून ते 750 पर्यंत, 1200 1500 अशी तसं प्राइस असेल तसं.
अच्छा, लॉंग असेल तसं.
हे 1400चे, हे तन्मणीमध्ये, हे माणिकमध्ये केलेले.
ओके, वाव, किती सुंदर आहे बघा.
हा, हे 1800चं आहे.
आणि हे खालचे आपले नॉर्मल जे असतात दरवेळेचे
हे खालचे आहेत हे सोनापट्टीमध्ये वगैरे हे आहेत. हे 550चे स्टार्टिंग आहे प्रत्येकाची प्राइस.
550, जसं लहान मोठं असेल प्राइस.
लहान मोठं असेल तसं प्राइस आहे त्याची.
आणि बघा ज्यांना असं कलर मध्ये पण घ्यायचं असेल, सुंदर आहे. हे कितीला?
हेच आहे 950चा रेड ग्रीन मध्ये आहे.
ओके, म्हणजे 350, 950
आणि त्याच्यामध्ये 950, 550, 1200, 1500 असे स्टार्टिंग आहे. दुसरं आहे ते मोतीमध्ये आहे, ते असे तन्मणीमधले आहेत.
तन्मणीमध्ये.
ह्याच्यामध्ये हे 550, 650 अशी स्टार्टिंग चालू आहे. दुसरं आहे ते गोल्डन मध्ये आहेत, ते 300 पासून स्टार्टिंग आहे.
ओके, एक मिनिट.
त्याच्यावरती विथ इयरिंग सकट आहेत.
हा साऊथचं ना?
हे साऊथ मध्ये आहेत.
हे कितीला?
हे आहे 450ला विथ इयरिंग सकट.
ओ, आणि हे
आणि हे दुसरं आहे ते कॉपर, हे माणिक, हे क्रिस्टल सर आहे. हे सिल्वर ह्यातले आहेत, आपले तन्मणीचेच आहेत सर्व.
तन्मणी. ओके, तर बघा इथं आल्यावरती तुम्हाला असे छान छान छोटे मोठे मोतीचे, डायमंडचे. आणि हे कोणते येतात?
ते मॅट फिनिशिंग मध्ये आहेत. हे 950 पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा,
950, 850, 1500 वगैरे असे स्टार्टिंग आहे मॅट फिनिशिंग मध्ये.
ओके,
त्याच्यामध्ये आपल्याकडे सिल्वर कलरचे पण आहेत, सिल्वर मध्ये पण आहेत.
तुमच्याकडे
आणि दुसरं आहे ते डायमंड, एडी डायमंड मध्ये आहेत. एडी डायमंडचे 650, 850 अशी वेगवेगळी प्राइस आहे प्रत्येकाची.
कसं आहे म्हणजे इथं आल्यावरती तुम्हाला अलग अलग प्राइस आहे.
अलग अलग प्राइस भेटणार तुम्हाला. सोनापट्टीपासून ते 350, 550 पर्यंत आहे. दुसरं आहे ते तुकडा चैनीपासून ते 550, 650, 750 वगैरे अशी प्राइस आहे. आणि प्लेन आणि सिल्वरमध्ये 650 वगैरे, क्रिस्टलमध्ये आहे ते 1100, 1200 अशी स्टार्टिंग आहे.
ओके,
त्याच्यामध्ये आपले कॉपरचे पण पेंडन आहेत, सिल्वरचे आहेत, kundan पण आहेत, सर्व पॅटर्नमध्ये आहे.
आता समजा हे छोटं घ्यायचंय कोणाला, छोटं मंगळसूत्र, तर हे कितीला स्टार्टिंग आहे?
प्राईस इथं मी वरती दिलेली आहे.
म्हणजे हे जे आणि कोणत्या धातूचं आहे मेन म्हणजे?
हे मायक्रो पॉलिशमध्ये आहे.
मायक्रो पॉलिश, कारण 1 ग्रॅमचे पण आहेत ना इथं, म्हणून हे काय मायक्रो पॉलिश.
हे सगळे मायक्रो पॉलिशमध्येच आहे.
तर बघा ज्यांना प्रवासामध्ये घालायचे, गाडीमध्ये घालायचे, कुठेही घालायचे, तुम्हाला स्वस्तात स्वस्त जर दागिने पाहिजे असतील तर बघा हे तुम्ही नाजूकशे सगळ्या प्रकारचे बघा अलग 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 पॅटर्नचे फॅन्सीमध्ये. हे कशामध्ये येतात हे?
पण मायक्रो पॉलिशमध्येच आहे.
ओके, तर बघा हे अलग अलग पेंडल तुम्हाला मंगळसूत्रामध्ये पाहिजे असतील, कलरमध्ये पाहिजे असतील तर यांची प्राइस तुम्ही काय बोलले ताई?
पासून स्टार्टिंग पासून चालू आहे. हे 100 पासून चालू आहे.
अच्छा, हे 100.
100 पासून चालू, 100 ते 650 पासून चालू आहे.
ओके, तर बघा तुम्हाला हे जर आवडले असतील एकदम शॉर्टमध्ये छोटे छोटे किमतीमध्ये भेटतील असे दागिने आणि स्वस्तात स्वस्त घ्या आणि मस्त प्रवासाला जा. 100 रुपयापासून आहे या ठिकाणी. अलग अलग थोडेसे रेंज कमी जास्त असेल ना, पण 100 पासून सुरुवात आहे.
100 पासून स्टार्टिंग आहे ते 650. हे डेलिकेटेड आहे ते 150 पासून ते 250 पासून आहे.
ओके,
हे आता हे नवीन त्याचा ट्रेंड आला याचा.
अच्छा, मध्ये मणी, अजिबात तार पण दिसत नाही तुम्हाला, कॅमेऱ्यात पण दिसणार नाही.
हा आहे.
बघा माझ्या हाताला लागतंय, तर असं सुद्धा घेऊ शकतात. आणि बघा हे एक अजून खूप नाजूक आहे, हातावर दाखवते. हे बघा चेन आणि छोटस मंगळसूत्र. तर इथं आल्यावरती तुम्हाला चॉईसला तर भरपूर आहे. बघा हे जवळून तुम्हाला असं दाखवते, आल्यावर चॉईस करा. Jayashree collection Dadar west मध्ये.
ह्या बँटेक्समध्ये बांगड्या आहे.
ओके
बँटेक्सची स्टार्टिंग आहे 150-200 पासून स्टार्टिंग आहे ते 350 450 या आहेत.
ओके,
हे बघा, ह्या गोल्डन मध्ये आहे, वेगवेगळी डिझाईन बारीक मध्ये आहे.
जाड आणि बारीक सेट पूर्ण.
6-6 सेट आहेत. हे बघा, हे आहेत ते 450चे आहेत, 6 सेट आहेत.
अच्छा, असा सेट राहील. हे लावून ठेवलेले आहेत फक्त त्यांनी, की असं तुम्ही लावल्यावर असं दिसेल.
हो, लावून ठेवलेला आहे.
बघा मल्टी कलर मध्ये पण आहे, प्लेन पण आहे.
कुंदन मध्ये पण आहेत, डायमंड मध्ये आहेत, कॉपर मध्ये आहेत, सिल्वर मध्ये आहेत, वेगवेगळे डिझाईन आहे.
ज्यांना असे प्लेन पाहिजे असतील असे पण घेऊ शकता.
मोतीमध्ये पण आहेत.
ओके, तर अंदाजे कितीपर्यंत आहे प्राइस?
अंदाजे 350 450 200 अशी प्राइस आहे बँगलची.
ओके, तर हे बघा ह्या डिझाईन तुम्हाला इथं आल्यावर चॉईस करता येतील. मोतीच्या पण आहे,
हे साधे चोकर आहेत, ह्याच्यामध्ये कॉपरचे पण आहेत, मोतीचे पण आहेत. कॉपर छोट्या साईज साधे सिंपल म्हणजे 350 250 200 पासून स्टार्टिंग आहे.
छोट्या साईज मधले चॉकर, ज्यांना जास्त महाग नाही घ्यायचे असतील, स्वस्तात स्वस्त.
महाग नाही घ्यायचं तर त्या रेंजमध्ये स्वस्तात स्वस्त आहे. हे 650चं आहे गोल्डन मध्ये. हा 1200चा कॉम्बो सेट आहे.
हा पूर्ण एक 1200ला.
हा पूर्ण कॉम्बो 1200चा आहे. त्याच्यामध्ये 1400चा हा कॉम्बो आहे.
तर बघा ज्यांना ते मोठे मोठे नेकलेस ब्रायडलचे नाही पाहिजे असतील आणि ब्रायडलला स्वस्तात पण पाहिजे असतील समजा, तर असे पण सेट आहे.
हे 500ला आहे.
हा साऊथचा
हा साऊथ कॉपरचाच आहे, 500ला.
500ला.
दुसरे साध्यामध्ये हे सर्व व्हरायटीज आहेत.
ओके, म्हणजे अंदाजे 250-300 पासून सुरुवात आहे.
250, 300, 350 अशी स्टार्टिंग आहे सर्व.
छोट्या छोट्या दागिन्यापासून मोठ्या मोठ्या दागिन्यांपर्यंत पूर्ण सेट ब्रायडलचे असतील, सिंगल घ्यायचे असतील, मंगळसूत्र घ्यायचे असतील, मोतीचे घ्यायचे असतील, कॉपरमध्ये घ्यायचे असतील, तर आपण आलेलो होतो Jayashree collection Dadar वेस्टला. तर इथं आल्यावरती तुम्हाला बघू शकता छान छान सगळ्या प्रकारचे दागिने पाहायला भेटतील. इथं या, व्हिजिट द्या आणि असे छान छान दागिने घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.